तीस रुपयाची रेंज. हे बघा, एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी.
छान आहे. ही पण मस्त आहे बघा. ही कितीला आता? ही पण दोनशे साठ.
चाळीस रुपये पाव.
चाळीस रुपये पाव. आणि खाजा?
पन्नास रुपये.
अच्छा, पन्नास रुपये. कितीला आहे? पाचशे साठ.
हा, साडेपाचशे.
अच्छा, साडेपाचशे. हा सहाशे पंचवीसचा आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलो मी शहीद भगतसिंग मैदानमध्ये आणि हे मैदान आहे काळा चौकीला आणि इकडे चालू आहे मालवणी जत्रा. आणि ही जत्रा आहे ना सात जानेवारीपर्यंत आहे. संध्याकाळी सहाला चालू होतं ते रात्री दहा वाजेपर्यंत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले हे तुम्ही गेट बघता ते बघा. आता आपण आतमध्ये एंट्री घेऊया आणि सगळे स्टॉल आहे ते कव्हर करूया. हे बघा, या साईडला आहे पूर्ण हा गेम झोन आहे. आणि हे बघा, पहिलेच स्नो बिस्किट आहे. आणि हा बघा, इकडे पहिला स्टॉल आहे दहा वीस तीस तीन रेंजमध्ये इकडे प्रोडक्ट आहेत. हे बघा, ही आहे तीस रुपयाची रेंज. हे बघा, तीस रुपयामध्ये बघा सुंदर सुंदर असे हे हे मला वाटतं पेन आहेत. हा बघा, हा पण एक सुंदर आहे. तीस रुपयाची ही रेंज आहे. आणि इकडे बघा, ही आहे वीस रुपयाची रेंज.
क्रेऑन आहेत ना?
हे बघा, हे शार्पनर आहे, हे पण शार्पनर आहेत.
पण क्रेऑन आहेत हे.
हे रबर आहेत. हा छोटा पाऊस आहे, हा तीस रुपयाचा आहे.
आहेत ना कितीतरी क्रेऑन घरी.
आणि हा बघा, हा एक वीस रुपयाचा आहे.
हॅलो,
हे बघा, हे वीस रुपयामध्ये आहे. बघा
दुकानाची लाईन आहे तिथे बोलले आम्ही. हा थांबा, आलो.
काय चे खडू आहेत वाटतं.
ए नीरव ये.
हे वीस रुपयाची रेंज आहे. हे बघा, आणि हे दहा रुपयाची रेंज आहे. हे पण शार्पनर आहेत, हे रबर आहेत.
ते दस का है?
हे बघा, हे पण काय मला वाटतं इरेझर आहे. हे बघा, हे दहा दहा रुपयाला इकडे फणी काय फेविकॉल आहे.
छुट्टा होगा आपके पास पाँच सौ का?
हे बघा, हे पण किचन आहे. हे दहा दहाची रेंज आहे, दहा वीस तीस.
लौंडी गरियावत है।
आणि हा बघा, हा स्वीटचा आहे. हे बघा, खाजा दादा कसा आहे?
अब वह है की जाते पन्नास पाव।
पन्नास रुपये पाव आहे खाजा हा.
अब वह बोला तो खुला
अरे अच्छा, हे पण पन्नास रुपयाला आहे.
आज रोज होते वहाँ।
ठीक आहे नाही का बडा? अच्छा, ही पण मोठी पन्नास रुपयाला आहे आंबा पोळी.
कोमली फोन की जा मम्मी के लिए आला फोन करें, हम अन्य फोन कराएं।
आणि हा समोर एक बॅगचा स्टॉल आहे. हा दादा, काय प्राइस आहे बॅगची?
बॅगचे दोनशे साठ.
दोनशे साठ रुपयाला ही. आणि ही वाली एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी.
छान आहे. ही पण मस्त आहे बघा. ही कितीला दादा? ही पण दोनशे साठ. दादा, हे काय फोम आहेत का? फोम आहेत का काय आहेत? ही कितीला आहे?
दोनशे ऐंशी. नाही, मटेरियल मी बोललो कोणतं बोललोय?
मटेरियल रेक्झिनच आहे,
रेक्झिनच आहे ना हे? हे कितीला आहे?
पण ते क्वालिटी वाला रेक्झिन आहे. ही दीडशे रुपये.
अच्छा, ही किती? ही दीडशे रुपये. आणि काय तुमच्याकडे अजून टावेल आहेत काय?
हे आपले साईड टॉवेल आहे, बेडशीट आहे.
बेडशीट कितीला आहे?
बेडशीट अडीचशेला दोन, सिंगल.
अडीचशेला दोन. अच्छा, सिंगल बेडशीट
हा सिंगल सव्वाशे, सव्वाशेला एक पडते,
सव्वाशेला एक पडली, बरोबर. आणि टावेल कसे ते?
शंभरला दोन.
शंभरला दोन. चटाई आहेत.
चटई अडीचशेला दोन, सव्वाशेला पडते.
अच्छा, ही पण सव्वाशेला एक, अडीचशेला दोन.
हा
हे पण टावेल आहेत. हे लहान मुलांचे आहेत ना हे?
हा लहान मुलाची दीडशेला एक.
हे कितीला आहे? दीडशेला एक.
हा.
छान. आणि हा बघा, हा समोर हा आईस्क्रीमचा स्टॉल आहे. इकडे बघा आईस्क्रीम आहे. हा मुखवासचा स्टॉल आहे. हा बघा इकडे पूर्ण हा मुखवास आहे. दादा, काय प्राइस आहे जी मुखवासची? अच्छा, शंभर ग्राम साठ रुपये. आणि इकडे हा लोणचाचा आहे. हा बघा कसं आहे लोणचं?
शिवसेना युवा सेना शाखा क्रमांक दोनशे पाच आयोजित भव्य मालवणी जत्रा उत्सव आज
ऐंशी रुपये पाव. आणि हे पन्नास पन्नास रुपये प्लेट आहे. राईस आहे, नूडल्स आहेत, हे मंचुरियन आहे. कितीला आहे मंचुरियन आहे? पन्नास रुपयाला आहे.
एकशे वीस नृत्य स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
दाबेली? अच्छा, वीस रुपयाला दाबेली आहे.
शिवसेना शाखा क्रमांक दोनशे पाचच्या वतीने आलेल्या सर्व स्पर्धकांचं तसंच प्रेक्षकांचे त्या ठिकाणी हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
हे बघा इकडे पण गोळ्यांचं आहे. आणि हे बघा खूपच सुंदर अशी मूर्ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. हे बघा.
थोड्याच वेळात या ठिकाणी या स्पर्धेला सुरुवात होत आहे.
चला आता आपण आता इकडून जाऊया.
जे स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी या ठिकाणी व्यासपीठाच्या बाजूला येऊन अभिषेक पवार यांच्याशी या ठिकाणी करायचं आहे.
इकडे बघा, हा बघा, हा आहे पिझ्झा. दादा कितीला आहे पिझ्झा? साठ रुपये. हा पापड मसाला पन्नास रुपये पापड मसाला आहे.
आपण आलेल्याची नोंद करायची आहे.
आणि दाबेली आहे तेच प्राइस वीस रुपये.
ते थोड्याच वेळात या ठिकाणी या स्पर्धेला सुरुवात होत आहे.
आणि ते पन्नास पन्नास रुपये ना. हा बघा, हा इकडे एक मालवणी प्रोडक्ट आहे. हे तांदूळ कितीला आहे?
चाळीस रुपये पाव.
चाळीस रुपये पाव. आणि हे
ते सत्तर रुपये अर्धा किलो.
सत्तर रुपये अर्धा किलो. आणि पोहे कसे आहेत?
चाळीस रुपये पाव.
चाळीस रुपये पाव. आणि खाजा?
पन्नास रुपये.
अच्छा, पन्नास रुपये. चालेल, thank you ताई. हे बघा, हा स्टॉल एक ज्वेलरीचा आहे.
प्रश्नच नाही तिकडे.
हे ऑक्सिडाईज मध्ये आहेत का?
हा, सिल्वर रेप्लिका.
अच्छा, सिल्वर प्लेट आहे. साडेचारशे रुपयाला विथ इयरिंग्स. हे पाचशे रुपयाला आहे. हे पण साड किती?
अजून आहे कलेक्शन आपल्याकडे.
हे कितीला आहे? पाचशे साठ.
हा, साडेपाचशे.
अच्छा, साडेपाचशे. हा सहाशे पंचवीसचा आहे.
तेव्हा आपण स्टॉल लावू, तेव्हा आपण सांगू तिला.
हे पण मस्त आहे. हा लॉंग आठशे नव्याण्णवचा आहे ना?
हा, साडेआठशेला मिळेल.
साडेआठशेला लॉंग ना?
हा,
आणि शॉर्ट?
पण वडाळा राहते.
शॉर्ट दोन्हींचा मिळून आहे.
अच्छा, दोघांचे मिळूनच आठशे नव्याण्णव.
हा, हे दोन्ही मिळून साडेआठशेला मिळणार.
सो हा दोन्ही मिळून साडेआठशेला ना?
हा अकराशेला.
अच्छा, हा अकराशेला आहे.
हा ब्रासमध्ये बनलेला आणि त्याचं, हा, हे सगळे ब्रासमधलं आहे, कुंदन ज्वेलरी आणि त्याच्याबरोबर इयरिंग्स पण आहे.
अच्छा, ब्रासमध्ये बनलेला आहे हा. इयरिंग्स पण आहेत ना? हे पण छान आहे. सात साडेसातशे रुपयाचा हा.
हे कुंदन ज्वेलरी आहे, कॅपिंग असलेलं आहे.
हे पण कुंदन. ओके.
अच्छा, हे कितीला आहे?
ते साडेतीनशे.
साडेतीनशे.
हां,
आणि हे?
हा थोडा फोर थाउजंड, साडेतीन फोर अशा ह्याच्या.
अच्छा, सुंदर आहे हा.
पण हा जडाऊमध्ये आहे.
तीन चार हजाराचा ना हा?
साडेतीन मध्ये फायनल मिळेल.
अच्छा, साडेतीन मध्ये. चालेल, thank you. हा, छान ज्वेलरी आहे. आणि हे बघा इकडे हे नॅचरल प्रोडक्ट आहे.
हम्म.
हे काय आहे? धूप आहे, धूप आहे.
धूप आहे तो. हा, पंधरा रुपये.
कितीला आहे? किती?
ओळखलं काय?
नाही.
तिकडे आलेलात ना मनसेकडे, मग
हो हो हो. अच्छा, एवढं लक्षात नाही राहिलं. पंधरा रुपयाला आहे काय?
पंधरा रुपयाला आहे.
आणि
ते टाकतात ते
हा ब्लॉग यूट्यूबला.
युट्यूबला असतं त्यांचं चॅनल.
हे कितीला आहे?
हे शंभर रुपये.
शंभर रुपयाला.
ही पावडर आहे मॅडम.
हे बघा, हा आहे बॅगचा स्टॉल आहे. हे बघा इकडे बॅग आहे. ओके. आणि हा कीटकनाशकचा आहे. बाबा नको बोलतात आहे. हा कीटकनाशकचा इकडे आणि हा पण बिस्किटचा आहे. बाबांनी मना केलं व्हिडिओ काढायला. आणि दादा कसा पॅकेट आहे?
साठला एक, शंभरला.
अच्छा, साठला एक, शंभरला दोन. आणि इकडे पण आहे बघा, हे मसाले आहेत इकडे. हे कोणते? हा कोणते पीठ आहे? हा आंबोळी.
आंबोळी
अच्छा, कितीला आहे?
ऐंशी रुपये पाव. हे एकशे चाळीस रुपये किलो.
एकशे चाळीस रुपये किलो आहे. ही हळद, गावठी हळद नव्वद रुपयाला आहे. ही पण कोळीत पीठ आहे ऐंशी रुपयाला आहे.
कुळीत पीठ किती पाव किलो आहे ते?
हो, पाव किलो आहे. आणि थालीपीठ भाजणी आहे साठ रुपये.
मॅट कितीला जाते?
ही अडीचशेला एक, चारशेला जोडी येणार. पाणी पूर्ण सोक करते, स्लिप होत नाही, सगळं नाही. स्क्वेअर हां स्क्वेअर पाहिजे करून हे सहाशे रुपये.
चारशेला एक, चारशेला जोडी. आणि हे?
हे ब्लोअर पण आहे आणि सक्शन पण आहे, टू इन वन दाखव.
अच्छा, सहाशे रुपयाला आहे. इकडे पण हे बघा मालवणी प्रोडक्ट आहे.
लावतो म्हणजे त्याचं कारण म्हणजे मला रिटर्न खूप.
अजून स्टॉल खूप लागायचे आहेत. हा इकडे लोणच्याचा स्टॉल आहे. हे बघा, हा आहे श्रीकृष्ण झुणका भाकर केंद्र. हा अजून स्टॉल होतोय चालू. कोणतं प्रोडक्ट आहे दादा?
हे हे शॅम्पू आहे, हेअर ऑइल आहे, जॉईंट पेन आहे,
अच्छा, ठीक आहे, ठीक.
फेस क्रीम, जॉईंट आपलं पाय फूट क्रीम आहे.
कितीला फूट क्रीम?
ही अं, चेहऱ्याची क्रीम आहे, ही दीडशेला आहे.
दीडशेला.
हा, ही शंभर, शंभर ना, शंभरला फूट क्रीम.
अच्छा, आणि ही फूट क्रीम शंभर रुपयाला.
हा, हे जॉईंट पेन आहे, रोल ऑन.
आणि हे काय आहे?
हे बकरीच्या दुधातून तयार केलेलं आहे, दुधातून तयार केलेलं आहे.
अच्छा, बकरीच्या दुधापासून.
आणि हे सगळं आम्ही चुलीवर बनवतो.
हे कितीला आहे?
हे अं, दो- अडीचशेला आहे.
अडीचशेला आहे.
हा, हेअर ऑइल आहे, हे पण अडीचशेला.
आणि हे हे पण अडीचशे रुपये.
केमिकल कशामध्येच काय नाही.
आणि हा शॅम्पू आहे.
अच्छा, हे शॅम्पू आहे.
माझी बहीण डॉक्टर आहे, तिने सगळं फॉर्म्युलेशन केलेलं आहे.
ओके, हे कितीला आहे?
हे शंभरला आहे.
शंभरला आहे.
हा.
हो. अच्छा, काजू दोनशे वीस रुपयाला आहे काय? हे पण दोनशेला आहे. हे पण एकशे साठला आहे, दीडशेला आहे.
शंभर.
हे शंभरला आहेत ना? आणि हे
हे दरवाजावर लावायचं शिगलाभ आहे, पन्नास रुपये.
कितीला आहे? पन्नास रुपये. आणि हे चाळीस रुपये.
चाळीस रुपये.
हे हे पण चाळीस.
पण चाळीस. पन्नास.
हे पन्नास. हे बघा, हे दीडशे, तीनशे, हे सत्तर रुपये. हे पण सत्तर रुपये ज्वेलरी. आणि हे कितीला आहे?
हे छोटे वीस रुपये आणि हे मोठे पन्नास रुपये.
अच्छा, छोटे वीस, मोठे पन्नास. आणि हे
ते नव्वद.
नव्वद रुपये.
आणि या साडी कवर पण दहा साड्या सांगितल्या.
दोनशे वीसला आहे ना साडी कवर? हे कितीला आहे? दोनशेला बॅग आहेत. हे पण दीडशेला आहे. हे कितीला आहे?
हे दीडशे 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 दीडशेला एक.
किती? दीडशेला एक. आणि ही रांगोळी दीडशे रुपये ना?
दीडशे रुपये.
अच्छा. हा बघा, इकडे पण एक मालवणी प्रोडक्ट आहे हे पण. आणि हे बघा, इकडे पापड आहेत. कसं पॅकेट आहे दादा?
हे साठला एक आहे, शंभर, कुठले पण दोन घ्या.
अच्छा, हे बघा, साठला एक, शंभरला दोन, तीन फ्लेवर मध्ये आहेत हे पण.
तीन फ्लेवर मध्ये.
आणि हे बघा, इकडे हे सगळं आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे. हा ॲलोवेरा आहे, एकदम नॅचरल. कितीला जातं हे मोठं?
हे तीनशे वीस रुपये,
तीनशे वीस रुपयाला आहे. हे बघा, हे जांभूळ पावडर आहे. जांभूळ पावडर कितीला आहे?
तीस रुपये.
तीस रुपयाला जांभूळ पावडर आहे.
देशी शेंगा, शेवभाजी. बाकी हे तिन्ही मिसळ, हे पण मिसळचे आहेत.
नमस्कार. ही कितीला आहे चप्पल?
मिसळचे नाशिक आहे, पुणेरी आहे, कोल्हापुरी आहे.
सहाशे.
कोल्हापुरी नाशिकची कडक.
अच्छा, वेगळं काय आहे? हे कितीला आहे?
हे वन फिफ्टीला.
दीडशे. आणि हे हे कितीला आहे तुम्ही?
हे आठशे रुपये.
आठशे रुपये. हा, ते व्हॅक्यूम क्लीनर आहे ना, ते चालूच आहे का? हे गरम आहे?
हा, गरम इलेक्ट्रिकल.
ते वैयक्तिक याला युट्यूबवर जाते का सगळीकडे जाते का?
युट्यूबला. हो.
सगळ्यांना दिसतं. हा, तेव्हा हे मसाजर आहे.
अच्छा
पायाला, कमरेला, मानेला, गुडघ्याला वगैरे सगळं असं मसाज करता येते. पायदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी वगैरे लगेच थांबते. आणि
अच्छा, काय प्राइस आहे याची?
हे दोन हजारला आहे, सोळाशे पन्नास डिस्काउंट करून लावलेले आपण इथं नवीन वर्षाची.
अच्छा, दोन हजाराला, पण इकडे पण सोळाशे पन्नास रुपये.
दोन हजारला आहे पण नवीन वर्षाची सोळाशे पन्नास नवीन वर्षामध्ये.
अच्छा, नवीन वर्षामध्ये सोळाशे पन्नास. आणि याच्यामध्ये बघा, हे एक आहे.
ह्याच्यामध्ये सेवन अटॅचमेंट आहेत वेगवेगळ्या, पायाच्या पाय म्हणजे एल्बोची वगैरे, जॉईंटची, बॅकबोनची, त्यानंतर पायाच्या टाचा दुखणं त्याच्यासाठीचे वेगवेगळे अटॅचमेंट आहेत त्याच्यात. सेवन अटॅचमेंट याच्या मशीन सोबत येतात, सातशे रुपयाचे अटॅचमेंट फ्री आहे त्याच्यासोबत.
अच्छा, सातशे रुपयाचे अटॅचमेंट फ्री आहेत.
हां, आता हे बॅक मसाजर आहे बघा,
छान. हा, हे पण छान. याची काय प्राइस आहे?
हे थ्री थाउजंडला आहे.
तीन हजार.
हे पण मसाजर आहे बघा, ते ते मसाजर आहे मोठं.
हे पण मसाजर आहे.
हो,
छान, चला thank you.
त्यामध्ये काहीतरी अं, या आणि होणार या स्टॉलला, मसाजरच्या स्टॉलला येऊन
नाही नाही, नक्की स्टॉलला व्हिजिट करा. कोणता स्टॉल नंबर काय?
स्टॉल नंबर माहित नाही, मसाजरचा एकच स्टॉल आहे, सहा नंबरचा स्टॉल.
सहा, एकच स्टॉल आहे ना इकडे मसाल्याचा. चालेल, thank you. हा आहे स्टॉल मसाल्यांचा आहे. हा कसा पॅकेट आहे रे मसाल्यांचा?
हे तीसला एक आहे. जर तुम्ही चार घेतला तर तुम्हाला शंभरला पडणार. हे कंपनीची सवाई मसाल्यांची ऑफर आहे.
अच्छा, तीस रुपयाला एक आहे. तीस रुपयाला एक आहे, शंभरला चार.
यात तुम्ही वेगळे कोणतीही क्वांटिटी घेऊ शकता, मिक्समध्ये घेऊ शकता.
अच्छा, मिक्स मध्ये घेऊ शकतो ना आपण? ज्वेलरीचा पण तुझंच आहे.
माझं ना सगळं.
काय प्राइस आहे याची?
हे वन ट्वेंटी पासून चालू आहे.
अच्छा, एकशे वीस रुपयापासून चालू आहे. हे कितीला आहे ब्लॅकमध्ये?
ते पण वन ट्वेंटीलाच आहे आणि वरतून यांना मायक्रो पॉलिश केलेली आहे.
अच्छा, एकशे वीस रुपयाला आहे आणि वरनं मायक्रो पॉलिश केलेलं आहे. हे
ते कानातले ऐंशी आहेत, एकशे वीस.
हे कितीला आहे?
ते पण एकशे वीसलाच आहे.
एकशे वीसला आहे काय? आणि कानातले काय प्राइस आहे?
कानातले ऐंशी रुपये आहेत.
ऐंशी रुपये.
हो, हे पण ऐंशी आहेत. नथी आहेत, नथी पण ऐंशी पासून चालू.
हे पण ऐंशी आहेत. आणि हे? अच्छा, नथी पण ऐंशी रुपये आहेत. हे कितीला आहे?
ते वन ट्वेंटीलाच आहे.
अच्छा, एकशे वीस. आणि हा इकडे आहे बघा, मुखवासचा स्टॉल आहे हा.
दाखवला ना मुखवासचा स्टॉल. हा मुखवासचा स्टॉल आहे. नाही नको नको, आता व्हिडिओ बघ, आता बोलतोय ना. आणि हा बघा एक पण एक मालवणी प्रोडक्टचा स्टॉल आहे हा. कोंबडी वडे पीठ आहे सत्तर रुपयाला आहे आणि मसाला कुळीत पीठ आहे ऐंशी रुपयाला आहे. आणि काय साधी आहे.
साधी कुळीत पिठी आहे ह्याच्यात.
अच्छा, ही मसालामध्ये आणि साधीमध्ये.
हा, हळद मीठ मसाला मिक्स आहे, डायरेक्ट फोडणी द्यायची.
ओके, साधीमध्ये सत्तर
आणि ही साधी म्हणजे ह्याच्यात तुम्ही अं, मिरची किंवा मसाला टाकू शकता, ऑप्शन आहे याच्यात.
ऍड करायला लागेल.
हा संडे मसाला पाव किलो आहे तो.
स्पेशल संडे मसाला दोनशे रुपये पावचे आहे ना पॅकेट आहे हे एकशे ऐंशी रुपये.
हा स्पेशल मालवणी एकशे ऐंशी रुपये.
स्पेशल मिरची पावडर दोनशे आणि स्पेशल गरम मसाला एकशे सत्तर.
काश्मीरी मिरची पावडर आहे, गरम मसाला, आगरी पण आहे.
अच्छा, मग स्पेशल आगरी मसाला आहे दोनशे रुपयाला आणि स्पेशल घावणे पीठ पन्नास रुपयाला आहे.
आगरी आहे. पाव. डांगरपीठ, गावठी हळद आहे पाव.
डांगर पीठ शंभर रुपयाला आहे. हळद पण शंभर रुपयाला आहे. पाव आहे ना. आणि खोबऱ्याची
खोबरा वडी आहे, पन्नास रुपयाला आहे ते.
अच्छा पन्नास रुपयाला आहे. हे कोकम कसं आहे?
कोकम ऐंशी रुपये पाव आहे.
ऐंशी रुपये पाव. आणि हे तांदूळ
उकडे तांदूळ सत्तर रुपये अर्धा, ते सुरई तांदूळ.
अच्छा सत्तर रुपये अर्धा. हे सुरई तांदूळ, हे हे पण सत्तर रुपये अर्धा.
हा, सत्तर रुपये अर्धा.
आणि पोहे
आणि गावठी पोहे सत्तर रुपये अर्धा.
अच्छा हे पण सत्तर रुपये अर्धा. चालेल. आणि हे बघा इथं आहे कुल्फी, वीस रुपये कुल्फी आहे आणि सॉफ्टी आहे. सॉफ्टी पण कितीला आहे काय माहिती. काय प्राइस आहे रे? हा रे काय प्राइस आहे?
वीस रुपये.
अच्छा ही पण वीस रुपयाला आहे. हे बघा एवढे स्टॉल लागलेले आहेत आणि आपण आता जेवढे स्टॉल चालू होते तेवढे सगळे कव्हर केलेले आहेत, बाकीचे स्टॉल लागणार आहेत. आणि इकडे बघा दादा बसले किचन घेऊन. हे कितीला आहे दादा की होल्डर?
शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि किचन कितीला आहेत?
पन्नास, तीस, पचास.
अच्छा पन्नास तीस. चालेल. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.